नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Govind Agro Farm. तर मित्रांनो पडतोय पाऊस आणि आपण आलेलो आहे गाई चरवायला आपल्या. तर तुम्हाला दाखवतो, आपण जवळच आहोत गावाच्या आता, कारण गाई आपल्याला सकाळी आपण सोडलं होतं, तर ते चरून आलेले आहेत. तर आता गावाच्या जवळच आहेत, तर तुम्हाला दाखवतो मी. ही आपली यमुना. तर मित्रांनो ही मी गाय आता मित्रांनो सात महिन्याची गाभण आहे आणि हा पाडा दिसतोय, हा तिचा पाडा आहे गेल्या वर्षीचा. त्याचबरोबर मित्रांनो ही आपली छोटी पाडी आहे, हिचं नाव मित्रांनो गौरी आहे. तर मित्रांनो ही पाडी, हे बघा ही गाय आहे ही समोर, आणि तिची पाडी आहे, ही पण गेल्या वर्षाची आहे. आणि मित्रांनो ही आपली गाय, हिचं नाव आपण चंद्रा असं नाव ठेवलेलं आहे. तर मित्रांनो ही आपण मित्रांनो साताऱ्यातून आणलेली आहे, माझ्या बहिणीकडे होती, तर तिने मित्रांनो आपल्याकडे पाठवून दिलेली आहे. तर कारण त्यांची गाई होती, आपण तिने मित्रांनो गाई आता काढलेल्या आहेत, त्यामुळे ही एक राहिली होती तर आपल्याकडे पाठवले. त्याचबरोबर मित्रांनो हे बघा ही एक आपली हे ही मोठी मोठी गौरी, म्हणजे या गाईचं पण मित्रांनो गौरी आहे, त्यामुळे आपल्याकडे ऑलरेडी गाय असल्यामुळे आपण नाव तिथं चेंज नाही केलं, गौरीच ठेवलं. तर मित्रांनो ही गाय सुद्धा आता गाभण आहे. ही मित्रांनो आता एक पुढच्या महिन्यामध्ये मित्रांनो विणार आहे. त्या मित्रांनो ही गाय आपण विकत आणली होती, याबरोबर मित्रांनो ही पाडी आहे, ही आपल्याला त्यासोबत मिळाली होती. तर ही जी पाडी आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो दुसऱ्या गाई तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो ही बघा ही आपली गाय आहे. ही मित्रांनो आता एक सात ते आठ दिवसामध्ये मित्रांनो विणार आहे. तर हिचं नाव मित्रांनो आपण तांबू असं ठेवलेलं आहे. हिचा एक सिंग तुटला आहे, झोमी केलेली त्यामुळे. त्याचबरोबर मित्रांनो बघा ही आता ही गाय आहे, ही हिचं दूध आता चालू आहे आपल्याकडे. तर हिचं नाव आपण हिचं नाव आपण मित्रांनो चंद्रा असं ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो बघा ही एक आपली एक कालय, ही मोठी गाय आहे, हिचं नाव आपण कालय ठेवलं आहे. तिचं मित्रांनो आता हिचं पण दूध चालू आहे. तर ही गाय मित्रांनो आत्ता एक चार लिटर दूध देते. आणि गेलं म्हणजे आपण जेव्हा ही गाय विकत आणली होती तिच्यासोबत आपल्याला हे छोटंसं वासरू मिळालं होतं. तर मित्रांनो आता ह्या वासराला आपल्याकडे येऊन दोन वर्ष झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो, आपल्या टोटल मोठ्या पाच गायी आहेत आणि ह्या तीन आता पाड्या आहेत, ही एक, ही दोन आणि ही ती तीन, या पाड्या आपल्याकडे जात आहेत. तर मित्रांनो या पुढच्या वर्षी आपल्याकडे हिटवर येतील. त्याचबरोबर तुम्ही बघू शकताय तसे आपल्या घरी दोन छोटी वासरं आहेत गायींची. तर मित्रांनो ही बघा तुम्हाला दाखवतो, ही तांबू झाली. मग मी बोलता बोलता नाव तुम्हाला विसरून गेलो सांगायला. ह्या गायचं नाव मित्रांनो लक्ष्मी आपण ठेवलेलं आहे. हा तर त्या साईडला मित्रांनो माझी मुलगी सुद्धा आलेली आहे गायींना घरी घेऊन जाण्यासाठी. पाऊस चालू होता तरी पण ती मागे लागली, मग तिला घेऊन आलो. ते बघा तिकडे कशी माझी मजा घेते. तर आता मित्रांनो वाजलेले आहेत चार वाजलेत. सकाळी आपण दूध काढून गाई आठ साडेआठच्या दरम्यान सोडली होती. तर आता मित्रांनो गाई आलेल्या आहेत चरून, तर आपण त्यांना आता घरी घेऊन जाणार आहोत.
तर आपण मित्रांनो हा व्यवसाय चालू केला होता, तर आता याला मित्रांनो दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. सुरुवातीला मी व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, आधी तुम्ही आपला व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये सांगितलं आपण सुरुवातीला एच एफ गाय आणली होती. पण मित्रांनो एक पंधरा लिटरची गाय होती, पण काही कारणास्तव ती आपल्याकडे सूट नाही झाली. कारण मित्रांनो आपल्या कोकणामध्ये मेन प्रॉब्लेम आहे तो चारा, चारा हिरवा चाराचा. आणि काय होतं आपल्याकडे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये पाणी खूप पाण्याची कमतरता असल्यामुळे हिरवा चारा लावण्यासाठी बहुत भरपूर प्रॉब्लेम येतात. तर आपण ते सुद्धा ट्राय केलं होतं, पण मित्रांनो ते नाही झालं. तर तुमच्याकडे जर चारा असेल, चारा तुम्ही स्वतः तयार केलात कोकणामध्ये किंवा तुमच्या दुष्काळ भागामध्ये, तर तुम्हाला दूध व्यवसाय पूर्णपणे परवडू शकतो. पण आपल्याकडे मित्रांनो आमच्या कोकणामध्ये काय आहे, चारा लागवड, हिरवा चारा लागवड नसल्यामुळे दूध व्यवसाय म्हणजे परवडतं, पण मोठ्या गाई ज्या असतात त्यांना कंटिन्यू बारा महिने चारा, हिरवा चाराची गरज असते, ते आपल्याकडे नसल्यामुळे आपण मित्रांनो ते एच एफ गाय होती आपल्याकडे मोठी, तर ते आपण रिटर्न जिकडून आणली होती तिकडे पाठवली होती. कारण त्याच्या मित्रांनो तिची डिलिव्हरी झाली होती, तिला एक पाडासुद्धा झाला होता, पण त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो प्रॉब्लेम झाले होते. तर ती गाय मित्रांनो आपल्याकडे जी तब्येत होत नव्हती, दूधसुद्धा खूप कमी देत होती, चारा आपल्याकडे पाहिजे तसा मिळत नव्हता, त्यामुळे आपण मित्रांनो ती देऊन टाकली. त्याच्यानंतर आपण मित्रांनो हे बघा ही गाय आहे, ही कालय तुम्ही बघू शकताय, ही गाय आपण शेजारच्या गावातूनच घेतली होती. तर मित्रांनो ही गाय आपण जे मंडणगडमध्ये लोक असतील ती जर व्हिडिओ आपले बघत असेल त्याच्याला सांगतो, ही गाय आपण मित्रांनो पालेगावातून आणली होती, ही ही गाय आणि ते वासरू. त्याच्यानंतर मित्रांनो आपण हे बघा ही ता तांबू गाय आहे, ती आमच्याच गावातून दुसरी वाडी आहे, तिकडून ही गाय आणली होती दोन नंबरला. तीन नंबरला मित्रांनो आपण हे बघा ही यमुना ही गाय आहे, ही आपण आवाशी आवाशी कुंभारवाडा इथून ही गाय आणली होती. त्याच्यानंतर आपल्याकडे तीन चार गाय झाल्या होत्या. त्यानंतर मित्रांनो आपण हळूहळू तीन ते चार महिन्यांनी ही गाय आहे, ही आपण दापोली दापोलीतून आणलेली गाय आहे. त्याच्यानंतर आपण परत ती मित्रांनो ही बघा ती गाय बघताय तुम्ही, ही लक्ष्मी गाय आहे, ती आपण गाय आणली होती लाटवण लाटवणमधून. अशा आता आपण हळूहळू चार महिने तीन महिन्याच्या अंतरावर एक एक गाय घेतलेली आहे. कारण मित्रांनो जसं आपल्याला नॉलेज येत गेला, एक्सपिरियन्स येत गेला, आपल्याला वाटू लागलं की आपण गायी सांभाळू शकतो, तशा मित्रांनो आपण सध्या आपल्याकडे छोट्या छोट्या गायीच आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, आता बघा ही आपल्याकडे चार लिटर गाय देते दूध. आता ही मित्रांनो आपण आणली होती, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असं झालं होतं, जे मालक होते ते आपल्याला म्हणले होते की मित्रांनो ही गाय तीन साडेतीन महिन्याची गाभण आहे. पण मित्रांनो आपण जेव्हा गाय इकडे घेऊन आलो त्यानंतर मित्रांनो ही गाय हिटवर आली, ती कारण ती गाय गाभण नव्हती. त्यानंतर आपल्याकडे आलं, मग आपण तिला एक जर्सीचा सिमेस भरून जेव्हा हिटवर आली तेव्हा जर्सीचा सिमेस भरलेला आहे. आणि आता गाय पुढच्या महिन्यात विणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघताय, हां, तर मित्रांनो कुठे होते मी? तर ही मित्रांनो गाय विणार आहे. आता ही जर आपलं पहिला टर्म आहे, त्यामुळे आपल्याला किती गाय दूध देते माहिती नाही. त्यानंतर मित्रांनो बघा ही गाय आहे आपल्याकडे, ही गेल्या वर्षी आपण आणली होती. त्यानंतर आपल्याकडे येऊन वियाली होती, हा हिचा पाडा आहे. तर ही मित्र सुद्धा गाय आपल्याकडे साडेतीन चार लिटर दूध दिलं आहे, आपण स्वतः काढलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो ही ही गाय आहे तांबू, तर ही मित्रांनो सुद्धा दीड ते पावणे दोन लिटर दूध एका टायमाला काढलं आपण हिचा. आणि त्यानंतर मित्रांनो ही गाय आहे, ही बघा ही लक्ष्मी. तर मित्रांनो हिचा एक अडीच लिटर दूध आहे आता सध्या. तर बघू शकताय. तर तुम्ही सुद्धा मित्रांनो व्यवसाय चालू केलात तर पहिला सुरुवातीला आपल्याला नॉलेज येण्यासाठी किंवा आपल्याला व्यवसायाची माहिती व्यवस्थित होण्यासाठी गायींमध्ये आपल्याला नॉलेज येण्यासाठी आपण सुरुवातीला आपण लोकलच्याच गायी घेतलेल्या आहेत. जसं जसं आपल्याला नॉलेज येईल, आपल्याला माहिती कळेल, त्यानंतर मित्रांनो आपण सुद्धा मोठ्या गायी घेऊ. पण आता सध्या सुरुवातीला आपण छोट्या गायी घेतलेल्या आहेत. जसं जसं आपल्याला समजेल की आम्ही, कारण मित्रांनो कोणताही व्यवसाय कारण करत असाल तर मिनिमम त्याला दोन ते तीन वर्ष द्यावे लागतात. दोन तीन वर्षानंतर तुम्हाला समजतं, नॉलेज येतं, तुम्हाला त्याची सवय होते, आवड. आणि मेन म्हणजे मित्रांनो कोणताही व्यवसाय करत असेल तर त्याची आवड महत्त्वाची आहे. तर तुम्हाला जर आवडत नसेल आणि फक्त व्यवसाय करायचा म्हणून करताय तर मित्रांनो त्याच्यामध्ये मजा येत नाही. की आपण जॉब पण आपण मित्रांनो कंटिन्यू करतो. जॉब पण आपण सकाळी आठ नऊ वाजता कामावर जातो, संध्याकाळी पाच सहा वाजता येतो. आता जे लोक जॉब करतात त्यांना माहिती असेल. तर हे मित्र कसं आहे, आता हा दूध व्यवसाय म्हटलं तर आपण कुक्कुट कुक्कुटपालन सुद्धा आपल्याला आहे, दूध व्यवसाय आहे. पण मित्रांनो दूध व्यवसायामध्ये तुम्हाला एकही दिवस ब्रेक देऊन जमत नाही किंवा कुठेही तुम्हाला जाता येत नाही. त्यामुळे मित्रांनो जर हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला कुठेही जाता येत नाही. कारण कसं आहे, दूध गायींची तुम्हाला किंवा सवय झालेली असते किंवा तुमच्या गुरांची, तर ते दुसऱ्या कोणाला दूध काढून देतसुद्धा नाहीत. तर दिलात तरी कमी देत. कारण मित्रांनो मी मध्ये सांगतो माझा एक्सपिरियन्स, मी मध्ये मित्रांनो आजारी होतो तीन ते चार दिवस. तर मी आमच्या गावातल्या मुलांना सांगितलं दूध काढायला. तर मित्रांनो प्रॉब्लेम असं झालं होतं, जिथे गाय सहा ते सात लिटर दूध देत होत्या तिथे चार ते साडेचार लिटर दूध कमी दिल्या. कारण काय माहिती आहे, दुसऱ्या जर आपल्या गाईचं दूध काढायला गेलं तर गाई असेल किंवा कुत्रा असेल किंवा कोणतेही प्राणी असेल ते माणसांना ओळखतात, आपल्या मालकाला ओळखत असतात. त्या मित्रांनो ॲटोमॅटिक त्यांनी मित्रांनो दीड ते दोन लिटर दूध कमी दिलं होता. तर हा नुकसान मित्रांनो आपल्याला सहन करायला लागतो. त्यामुळे तुम्हाला जर सवय असेल तुमच्या गाईंना किंवा मालकाची तर मित्रांनो ते तुम्ही कंटिन्यू केलं पाहिजेत. तर चला मित्रांनो आता जाऊया घरी गायला घेऊन. चला चला.
तर चला आता आपण जाऊया अं, घरी आपल्या गायींना घेऊन. ते बघू शकताय, बाकीच्या गायी गेल्यात पुढे. चल पुढे चल, ए चल ना पुढे चल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चला मित्रांनो, बाय बाय.